तर मित्रांनो, स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण फक्त वाटाला फक्त टाकणार आहे. वाटाला म्हणजे पाणी सुकतीला, कारण भरतीला किंवा तुम्ही इलीला बोला चिंबोरी येत नाही, पाणी सुकतीला चिंबोरी येते. बघा, सोबत आदित्य भोईर आहे. आदित्य भोईर, आज काय बोलू शकतो तू? चिंबोरी भेटतील का आपल्याला आज?
भेटेल भेटेल, दाखवतो तुम्हाला नंतर.
आज कारण घाण पण चालेल, भरपूर मोठा उदान आहे. जसे येतील तसे तुम्हाला दाखवू चिंबोरा. व्हिडिओ नो स्किप करता बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब फ्री आहे. लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करत नाही आले आपल्या व्हिडिओला. तर आता फगुटवाला करतो आम्ही सुरुवात थोड्याच वेळात. तर पाणी विणी मारून घेतो वडीला जातो. तर मित्रांनो बघा, आपण पाणी सुकतीला फक टाकलं, कारण पाणी सुकतीला चिंबूर येत आहे, इलीला चिंबूर नाही येत. म्हणजे पाणी भरतीला चिंबूर येत नाही, फक्त पाणी सुकतीला चिंबूर येते. आता बघूया जेवढ्या भेटला तेवढ्या तुम्हाला दाखवे. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची आता फक्त चालू करतो. नारळ पण भरपूर आहे.
तेच बघा, पहिलेच बघा,
बघा आता दुसऱ्या बघायला काय येते.
बघा काय आलेली समजत नाही. चिखल चिखल.
चालू गाडी
बघा किती छोटे. डांग्याला डांग्या.
कुर्ली आली आली काय वर घातला नाही पाणी करायला शपथ घाण आली वाटतं. डांग्या आली बाबा कुर्ली. आता मदमची आली, मस्त आहे पण रॅपिड आहे, रॅपिड. आले आले कुर्ली. कुर्लीची सोबत काय आलं?
दुधाची पिशवी.
भरलेली कुर्ली. आला का दिसला? झाड उरलं वाटतं. आले कुर्ली. कुर्ली मित्रांनो, आज कुर्ल्यांचं काम करू आपण.
भाई, कोरल्यांचा नाद नाही. तुम्हाला बघून दाखवून नंतर. आता सध्या गडबड आहे. काय मनीष भाई?
म्हणजे चला कुर्ली आली. आई शपथ घासच पडले.
आले कुर्ली कुर्ले दाखऱ्या ना, कुर्ल्या दाखऱ्यात कुर्ल्या. या जगन आले कुर्ले आता डांगे कुर्ली गाईच कुर्ली करतोय. टाइम असेल ना रे. आले मला कुर्लीच वाटत. तो बघ बघ या मधलं का? काय तर मित्रांनो, आम्ही आता चिंबोरे बिंबोरे भरून घेतलं. काही जास्त काही दाखवायला भेटलं नाही, टाइम नव्हता, त्याच्यामुळे फास्ट फास्ट करायला लागला. कारण भरपूर बघा तुम्ही, भरपूर पाणी सुकला, पाणी पण मोठा होतो ना आता ना. आता बघा तुम्हाला वाटायची चिंबोर दाखवतोय. हे बघा, या पिशवी भरल्या आणि ते वेगळ्या भरलेल्या लाल लाल.
भरलेल्या
कोणाला पाहिजे असतील तर कमेंट करा. हे बघा लाल लाल आहे, ते दिसत असेल तुम्हाला. आणि माझ्या चिंबोऱ्या बघा गाईस, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मस्त आहे
कुर्ल्या
नुसत्या कुर्ल्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर.
काट्याच्या मध्ये तर काट्याच्या पण भेटतील.
तुम्हाला भरलेल्या चिंबोऱ्या पाहिजे असतील ना तर मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा. इंस्टाग्रामचा आयडी आहे मनीष पाटील थ्री नाईन झिरो. युट्यूबचा पण तोच आहे आपल्या चॅनलचं नाव. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जे आपले चॅनल नवे असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्हाला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढची वेळेस चिंबोऱ्यांचा बेकार काम करू. आज पण बेकार तीन साडेतीन पाट्या मारल्या मी दोघे. चला जाऊया, बाय बाय.